नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 18 मे प्रोमध्ये भैरवी काही शांत बसत नाही आणि एकनाथच्या घरी येते. तेव्हा एकनाथ आणि कानू देवासमोर बसलेले असतात. एकनाथ म्हणतो, पांडुरंगा, माझ्या सगदेवच्या नशिबात हा चोरीचा आळ, हा कलंक कधी पुसणार हाय? तेवढ्यात भैरवी म्हणते, असा कलंक लावायला आले ना मी तुम्हाला की तो आयुष्यभर पुसल्या जाणार नाही आहे. तुमच्या लेकीमुळे माझ्या ताराला हार पत्करावी लागली आहे. त्या सावलीने तिच्या आयुष्याची वाट लावली आहे. आता मी तिच्या संसाराची वाट लावणार आहे आणि तिच्या लोकांची. मी बघतेच ती आता कशी सुखात राहते. नाही तिला रस्त्यावर आणली ना तर नावाची भैरवी वजे नाही. तिच्या मागे तारा तर काही लोकं असतात. ती म्हणते, ए चला रे, फेका यांचं सामान. एकनाथ हात जोडून म्हणतो, ऐका ना भैरवी माई, अहो आमच्या सावलीची काय बी चूक नाही. कानू म्हणते माई, पण माई मात्र काही ऐकायला तयार नसते. लोक सामान घेतात आणि बाहेर फेकतात. सगदेव म्हणतो, माई ऐका ना. जयंती म्हणते, ह्या सावळीमुळं ना काय काय भोगायला लागणार आहे काय माहिती. आता एकनाथ, सगदेव कानू आणि जयंतीला पकडतात आणि बाहेर ढकलतात. भैरव म्हणते, जा आणि आता रस्त्यावर भीक मागा. आता सावलीला फोन करतात आणि झालेला सगळा प्रकार सांगतात. रडणारी सावली मात्र यावेळेस वाघीण होते आणि म्हणते, भैरवी माई, तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला जात असाल तरी सावली तिचा आवाज पण वाढू शकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.